पेझारीच्या पवित्र भूमीत रविवारी झालेला शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी निवड मेळावा हा केवळ संघटनात्मक कार्यक्रम न राहता आगामी राजकीय रणधुमाळीची झणझणीत नांदी ठरलाय. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर आसूड ओढत सत्ता असो वा नसो, निष्ठावंतांची फळी उभी राहणारच आणि हीच फळी जिल्ह्यात लाल बावट्याचा विजय सुनिश्चित करणार, अशा निर्धारपूर्ण शब्दात पाटील यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. आजचा मेळावा उद्याची कलाटणी आहे, उद्याची पहाट ही शेकापचीच असेल, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शेकापच्या पदाधिकारी निवड मेळाव्यात सरचिटणीस जयंत पाटलांनी सत्ताधाऱ्यांवर घणाघात करत पक्षत्यागांसाठी दरवाजे बंद केल्याची घोषणाही केली. पक्ष सोडणाऱ्यांना तिकीट नाही, निष्ठावंतांचीच फळी विजय मिळवेल, असा ठाम इशारा देत त्यांनी लाल बावट्याचा पुन्हा जोरदार नारा दिला आहे.
जो प्रचंड असा प्रतिसाद आज रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज मेळाव्याला दिलात आणि पाऊस पडत असताना सुद्धा बहुसंख्यक लोक आलेत, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातल्या आमदारक्या असो, खासदारक्या असो नसो, सत्ता असो नसो, पण जनतेची बांधिलकी घेऊन जनतेच्या हितासाठी आणि त्याचं कोण शोषण करत असेल, त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करतील. आणि मला अत्यंत अभिमान वाटतो, आज आमच्या पडत्या काळात आज आम्ही संपलो असं म्हणताना आज माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगली चक्राप दिली असं मला वाटतं. आम्ही महाविकास आघाडीबरोबर आहोत. महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही राहणार आहोत आणि रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडी ही एक संघ आणि भक्कम राहणार आहे.
मागील काही दिवसात
लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीणच्या ज्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टीव्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर, शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत.
या मेळाव्यात पेझारीत हजारो कार्यकर्त्यांनी घोषणांनी वातावरण दणाणून सोडलं. लाडकी बहीण राहिली नाही, पीक विमा बंद, बेरोजगारी वाढली म्हणत त्यांनी सरकारला जाब विचारला. क्रांतीची नांदी इथूनच, असा विश्वासही त्यांनी या मेळाव्यातून जनतेला दिला. शेकापचा लाल बावटा पुन्हा उंच फडकणार अशी स्फूर्तिदायक घोषणा आणि निर्धार यामुळे पेझारीतील मेळावा जिल्ह्यातील राजकारणाच्या भवितव्याला नवे वळण देणारा ऐतिहासिक टप्पा ठरलाय. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पेझारी.